बीड जिल्ह्याच्या Shirur कासार तालुक्यातील खालापुरी गावात 5 परस खोल विहिरीत पडलेल्या काळ्या हरणाला वन विभाग आणि वन्यजीव रक्षकांच्या मदतीने सुरक्षितपणे बाहेर काढण्यात यश आलं आहे. गावकऱ्यांच्या सतर्कतेमुळे वेळेवर माहिती मिळाली आणि वन्यजीव रक्षकांनी बचाव मोहीम राबवली. काळ्या हरणाची प्राथमिक तपासणी केल्यानंतर त्याला पुन्हा जंगलात त्याच्या नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आला. एक जीव वाचवण्यात आला, एक जबाबदारी पार पाडण्यात आली. बीड जिल्ह्याच्या Shirur कासार तालुक्यातील खालापुरी गावात एक काळं हरण खोल विहिरीमध्ये पडलं होतं. 5 परस खोल असलेल्या त्या विहिरीत पडलेल्या या वन्य हरणाला वाचवण्यासाठी गावकरी आणि वन्यजीव रक्षकांनी एकत्र येऊन अथक प्रयत्न केले. शेवटी जीव धोक्यात घालून रेस्क्यू करण्यात आला आणि वन विभागाला हरणाला सुरक्षित बाहेर काढण्यात यश मिळालं. हे काळं हरण संरक्षित प्रजातींमध्ये येतं, ज्याला वाचवल्यानंतर पुन्हा त्याच्या नैसर्गिक अधिवासात त्याला सोडले गेलं. या मोहिमेत वन्यजीव प्रेमी आणि स्थानिक नागरिकांची भूमिका अत्यंत स्तुत्य राहिली. खालापुरीतील ही घटना एक संदेश देते, निसर्गातील प्रत्येक जीवाचं आयुष्य हे महत्त्वाचं आहे आणि त्यांचं संरक्षण करणं ही आपली सर्वांची जबाबदारी आहे.
खालापूर जिल्हा बीड येथे रात्री कुत्र्याच्या हल्ल्यामध्ये एक जवळपास 5 परस खोल विहिरीमध्ये एक काळवीट पडलं होतं. त्याची माहिती आम्हाला खालापुरी गावचे सरपंच गणेश घोलप तसेच वनरक्षक बद्रीनाथ परजणे यांनी मला फोनवर दिली होती. त्यानंतर आम्ही तात्काळ तिथं मी आणि सर्परातीच्या संचालिका सृष्टी सोनेकर तिथं पोहोचलो आणि त्या अनिल परजणे यांच्या विहिरीत जे काळवीट पडलं होतं त्याला सुखरूपरित्या बाहेर काढून त्याला निसर्गात पुन्हा मुक्त केलेलं आहे.